नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिबळपटू डी. गुकेश याच्याविषयी जाणून घेणार आहोत. डी. गुकेश हा भारतीय बुद्धिबळपटू असून त्याने अल्पावधीत आंतरराष्ट्रीय बुद्धिबळाच्या क्षेत्रात मोठे यश मिळविलेले आहे. त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रारंभिक जीवन पाहू. त्याचे पूर्ण नाव डोमराजू गुकेश असे आहे. जन्म 29 मे 2006 रोजी भारतातील चेन्नईमध्ये. वय 2024 पर्यंत 18 वर्ष. त्याचे वडील डॉक्टर डोममाराजू राजशेखर हे ENT surgeon आहेत. आई पद्मावती ही मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. त्याच्या कुटुंबाने त्याला बुद्धिबळ खेळण्यासाठी आवश्यक असलेल्या सुविधा, स्पर्धा आणि प्रशिक्षणासाठी पूर्ण पाठिंबा दिला आहे. गुकेशने चेन्नईतील वेलामल विद्यालय शाळेतून शालेय शिक्षण घेतले. बुद्धिबळ खेळताना तो शैक्षणिक अभ्यासही सांभाळत होता, मात्र त्याचे लक्ष बुद्धिबळात अधिक होते. डी. गुकेशला प्रशिक्षक GM Visweswaran यांनी मार्गदर्शन केले. तो दिवसाला 6 ते 8 तास बुद्धिबळाचा सराव करतो. गुकेशने वयाच्या 7व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि त्याच्या कुटुंबाने त्याच्या कारकिर्दीला खूप पाठिंबा दिला. बुद्धिबळाची कारकीर्द ग्रँड मास्टर टायटल त्याला मिळालेला आहे. मुकेश 15 वर्ष 1 महिना 27 दिवसांचा असताना 2021 मध्ये ग्रँड मास्टर बनला. तो बुद्धिबळ इतिहासातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात तरुण ग्रँड मास्टर आहे. त्याची महत्वाची कामगिरी म्हणजे 2022 मध्ये तो फिडे वर्ल्ड रँकिंगमध्ये 2700 प्लस रेटिंग गाठणारा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात तरुण खेळाडू ठरला. चेस ऑलिम्पियाड 2022 भारतीय संघाकडून खेळताना त्याने 9-11 गुणांसह उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्याचप्रमाणे 2023 मध्ये गुकेशने फिडे वर्ल्ड कप मध्ये सशक्त खेळाडूंसमोर उत्कृष्ट खेळ केला होता आणि अर्ध शेवटच्या टप्प्यापर्यंत मजल मारली. 2024 मध्ये गुकेशने विदित गुजरातीच्या जागी टॉप 10 स्थान मिळवत कॅरुआना, मॅग्नस कार्लसन सारख्या दिग्गज खेळाडूंसोबत स्पर्धा केली. त्याच्यामध्ये असणारी खेळशैली म्हणजे गुकेशचा खेळ आक्रमक आणि सर्जनशील असल्याचे म्हटले जाते. तो कोणत्याही क्षणी गेमचा प्रवाह बदलण्याची क्षमता बाळगतो. त्याची प्रेरणा त्याचे आदर्श खेळाडू विश्वनाथन आनंद हे आहेत. 2024 पर्यंत गुकेश याचे सध्याचे रँकिंग, तो 2750 प्लस रेटिंगसह जागतिक स्तरावर टॉप 10 मध्ये येतो. भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोत्तम खेळाडू.
विश्वनाथन आनंद नंतर. त्याला मिळालेले पुरस्कार आणि गौरव: अर्जुन पुरस्कार 2023, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये असंख्य सुवर्ण पदके. डिसेंबर 2024 पर्यंत गुकेश फिडे वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी पात्र ठरणाऱ्या संभाव्य खेळाडूंमध्ये आहे. त्याचा उत्कृष्ट प्रदर्शनामुळे तो भारताचा बुद्धिबळ आयकॉन म्हणून ओळखला जातो. गुकेश अत्यंत विनम्र असून त्याला वाचनाची आणि संगीताची आवड आहे. बुद्धिबळाव्यतिरिक्त तो नियमितपणे योगा आणि मेडिटेशन करतो. या व्हिडिओमध्ये आपण डी. गुकेश याच्याबद्दल संपूर्ण माहिती अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.